त्यानंतर आज हस्तक्षेप याचिका सुद्धा आम्ही दाखल केली, त्याचीही बातमी आपण करताय. नक्कीच आपण या लढ्याला आम्हाला सहकार्य करताय त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. आणि नक्की माननीय कोर्टाने आज जो आम्हाला दिलासा दिलाय त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो GR आहे तो कायद्याच्या कसोटीवर टिकेल असा GR आहे. त्याच्या पाठीमागे जी काही कायद्याची प्रक्रिया आहे, जो काही कास्ट व्हॅलिडिटी संदर्भातली जी काही कायद्याचे नियम आहेत ते पाळून हा GR इश्यू केलेला आहे.
हो, मान्य आहे.
हो, नक्कीच कोर्टाने आज आम्हाला दिलासा दिलाय, कारण समोरची बाजू या जी आरला स्टे मागत असताना माननीय कोर्टाने स्टे दिला नाही आणि चार आठवड्यात राज्य सरकारला म्हणणं मांडायचं सांगितलंय. कायदेशीर बाबी राज्य सरकार मांडेल. आमचे वकील असलेले ॲडव्होकेट आशिष राजे गायकवाड साहेब आहेत आणि टेकाळे साहेब असतील किंवा अन्य आमचे सगळे बांध वकील बांधव आहेत, त्यांनी अतिशय बाजू आजही प्रखरपणे मांडली. मोठ्या हिमतीनं ते किल्ला लढवत आहेत. मागच्याही दोन तीन सुनावण्यात ते चांगल्या पद्धतीने बाजू मांडवत मांडतायत आणि मुळात राज्य सरकारने सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करून हा GR काढला आहे. त्याच्यामुळं या GR टिकवण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे असं मनोजदादांनी सांगितलंय आणि ती राज्य सरकार पार पाडत असताना आमचीसुद्धा समाज म्हणून काहीतरी जबाबदारी असते, समाज म्हणून आमचं कर्तव्य असतं, म्हणून आम्ही कॅवेट सुरुवातीला दाखल केलं होतं. नाही, ज्या कायदेशीर बाबी त्या आम्ही सुद्धा पा पाळू. मग ते काही नोंदी असतील किंवा स्क्रुटनी समिती असेल किंवा जात पडताळणी समिती, या सगळ्यासमोर आम्ही कायदेशीर बाबीने जाऊ. ज्या ज्या का राज्य सरकारच्या कायद्याच्या प्रक्रिया असतील, प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रशासनाच्या ज्या काही प्रक्रिया असतील त्या सगळ्या प्रक्रिया आम्ही नक्की पार पाडू आणि हा GR नक्की कायद्यात बसवून दिलेला आहे.
वैभव इकडनं.
आमचे सगळे इथले असलेले
तुम्ही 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 अत्यंत महत्वाचं वक्तव्य केलंय गंगाधर काळकुटे. तुम्ही काय म्हणालात की ज्या कायद्याची प्रोसिजर आहे त्या समाज नक्की पाळेल. म्हणजे जर का कागदोपत्री त्रुटीमध्ये सामाजिक कुठे कोणाचं होऊ शकत नसेल तर तुम्ही त्याला समर्थन करणार नाही.
अजिबात चुकीच्या गोष्टीला आम्ही अजिबात समर्थन केलं नाही, करणारही नाही. परंतु आमच्या नोंदी आहेत, हैदराबाद गॅझेटमध्ये आहेत, न्यायमूर्ती शिंदे समितीने शोधल्यात आणि आमचे वकील साहेब असलेले गायकवाड साहेब आहेत किंवा आपले टेकाळे साहेब आहेत, यांनाही माहिती आहे, यांनी कायद्याचा अभ्यास केला किंवा अन्य आमचे वकील बांधव आहेत, सगळ्यांनी आम्ही कुणीही चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. जे कायद्यात बसतंय, जे कायद्याने आम्हाला मिळतंय तेच आम्ही घेतोय आणि आमचा हक्क आहे. आम्ही मराठा कुणबी एक आहेत, याचे अनेक पुरावे आमच्याकडे आहेत, शासन दरबारी आहेत, हैदराबाद गॅझेटमध्ये आहेत, सातारा गॅझेटमध्ये आहेत, औंध संस्थांच्या गॅझेटमध्ये आहेत, कोल्हापूर गॅझेटमध्ये आहेत आणि बॉम्बे गॅझेटमध्ये आहेत आणि इतर पुरातत्व खात्याचे किंवा अनेक दस्तावेज आहेत, मंदिर आहेत.
असं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांची भूमिका म्हणजे गंगाधर काळकुटे जे बोलतात तीच मनोज जरांगे पाटील यांची भूमिका असते, किंवा गंगाधर काळकुटे जी भूमिका मांडतात तीच मनोज जरांगे पाटील सुद्धा भूमिका मांडतात. खरंय का?
नाही, असं काही नाही. मनोजदादा हे आमचे नेते आहेत, तेच भूमिका मांडतात, त्याला पूरक आम्ही बाजू मांडत असतो. आमच्या या समाजानं आत्तापर्यंत समाजाला अनेक आंदोलनं झाले, परंतु एक नेतृत्व मिळत नव्हतं. या दोन वर्षातल्या आंदोलनानं मराठा समाजाला चांगलं नेतृत्व मिळालं, निष्पक्ष चारित्र्य.
की याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्टीची तपासणी करावी लागेल की व्ही जे एन टी लोकांसाठी सुद्धा दोन हजार पाचमध्ये अशाच पद्धतीचा GR सर राज्य सरकारने इश्यू केला.
दोन हजार आठमध्ये दुसरा जी आर इश्यू केला. ज्यांच्या नोंदी सापडत नाहीत अशा लोकांना समाज चौकशी करून केवळ ॲफिडेव्हिटच्या आधारे कास्ट सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया दोन हजार पाचपासून सरकार राबवत आहे, आठपासून राबवत आहे. आमचं हेच म्हणणं होतं की ज्याच्या नोंदी सापडत नाहीत त्यांची सुलभ प्रक्रिया सुलभ करा.
राजेशजी, एक मला सांगा, म्हणजे एकदम काही जी आरवर घेत तुम्ही घेतलेला आक्षेप, काही जी आरवर त्यांनी घेतलेला आक्षेप, ही जी आर विरुद्ध जी आरची लढाई तर नाही सुरू आहे. म्हणजे की नाही तर बाबा तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, तूही काही बोलू नको, मी काही बोलत नाही.
नाही नाही आता कसं आहे, जे बेकायदेशीर आहे, आपण कोर्टामध्ये काय म्हणतो की कुठलीही बेकायदेशीर बाब परपिट्युएट नाही झाली पाहिजे, बेकायदेशीर बाब ही कायदेशीर बनली नाही पाहिजे. त्याच्यामुळे जर काय बेकायदेशीर असेल तर तो जी आर चॅलेंज करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आणि आताचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये
असं आहे की तुम्ही या बाबतीत प्रश्न विचारायचं झालं प्रशांतजी, तर चौऱ्याण्णवचा जी आरसुद्धा इथून मागे ज्या जाती त्याच्यामध्ये आल्या त्यांनासुद्धा विचारला पाहिजे आणि व- काळानुरूप त्या एकशे ब्याऐंशी एकशे ऐंशी जातीनंतर साधारण साडेतीनशे पावणे चारशे जाती जिथे जी आरनी आल्यात तिथे प्रक्रिया काय राबवली हा प्रश्नसुद्धा तुमच्या माध्यमातून सगळ्यांनी तिथे विचारला पाहिजे. त्याच्या संदर्भात
तुमचं म्हणणं एकदम सहमत आहे. आता काय माहिती आहे का की आशिष राजे गायकवाड असो किंवा राजेश टेकाळे असो, हा जी आर या शब्दावरनं जे ते सांगतात ना, खरं तर या तांत्रिक गोष्टी आहे.
त्याच्या
याचा केस कोर्टात काढला जातो, पण सर्वसामान्य माणसाला या गोष्टी कळत नाही. पण काही जी आर त्यांच्या समर्थनार्थ आहे, काही जी आर आमच्या समर्थनार्थ आहे. या अशा प्रकारचा युक्तिवाद हा केला जातोय. मुद्दा सर्वसामान्यांना कळेल असा आम्हाला तुम्हाला एक विचारायचा आहे राजे.
नाही, आता असं आहे की आज त्यांची जी मागणी होती ती फेटाळली आणि ज्यावेळेस त्यांना कळालं की ही फेटाळत आहेत तर त्यांनी त्यांचा युक्तिवाद तिथे बदललेला तुम्ही ऐकला असेल की ठीक आहे, आमच्या सगळ्या याचिकांमध्ये त्यांना त्यांनी केलेल्या याचिकांमध्ये जिथे ते स्थगिती मागत होते समोरचे, त्यांची जी याचिका करते आहेत त्यांच्या वकिलांनी परत त्यांची बाजू फिरवून कोर्टाला सांगायचा प्रयत्न केला की आम्हाला स्थगिती तुम्ही आज जर देत नसाल तर त्यांना लवकरात लवकर त्यांचं ॲफिडेविटवर म्हणणं सादर करायला सांगा. म्हणजे अशी जी अशी जी बा बाजू बदलण्याची प्रक्रिया आहे ही कोर्टाच्या लक्षात आली आहे. कोर्टाने तिथे कोणतंही मत तिथे व्यक्त केलेलं नाही आहे. जी आर हा वैधानिक आहे, संविधानिक आहे की किंवा नाही आहे हे उत्तर आल्याशिवाय, राज्य सरकारची बाजू समजून घेतल्याशिवाय, महाधिवक्ता किंवा राज्य सरकारच्या या सगळ्या गोष्टी ॲफिडेविटवर आल्याशिवाय आपल्याला त्याच्याबद्दल काही सांगता येणार ना कोर्टाचं होईल.
बरोबर, त्यांची बदललेली भूमिका तुम्ही मांडली, कोर्टात काय निरीक्षण केलंय तेही तुम्ही मांडलं. पण राजेश राव, बावन्न टक्क्याच्या वरती तर आरक्षण जातच आहे ना, म्हणजे की घटना बाह्य तर हे होतच आहे ना, म्हणजे हे चक्र सामाजिक असमत्वाचं तर होतच आहे ना, मग काय?
नाही, आता बघा, हे घटनेतलं आरक्षण आहे, ओबीसी हे घटना आपल्या लिस्टमधलं आरक्षण आहे, कुणबी ही जात आहे ती लिस्टमध्ये आहे आणि ते बावन्न टक्केवारीचा ज्यावेळी आपण विचार करतो तर आजच्या तारखेला ए सी बी सी दहा टक्के आरक्षण आहे.
आपण किती टक्के टक्केवारीचा तर काही तर
मराठा ज्याची नोंद सापडणार नाही, ज्याची बिलकुल नोंद सापडत नाही, तो ए सी बी सीमध्ये आरक्षणाला पात्र आहे. पण जो मराठा ज्याची चुकून नोंद लागलेली आहे, तो कुणबीची नोंद सापडली त्याची सदुसष्टच्या अगोदरची, तो ओबीसीमध्ये जाईल.
आणि ह्या प्र प्रक्रियेमध्ये कायदेशीर आहे ना सगळं, आणि ह्या आरक्षणामुळे कुणाच्याच आरक्षणाला धक्का लागत नाही. धनगर समाज एन टी थ्रीमध्ये आहे, त्यांच्या आरक्षणाला बिलकुल धक्का लागत नाही.
काही असो, तुमच्या वक्तव्यातले काही मुद्दे आणखीन काही शब्द महत्वाचे आहे, चुकून कायदेशीर. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, आता तुमच्या आजूबाजूला असलेले दोघंही धुरंधर आहेत, तेही कायद्याची बाजू मांडणारच, युक्तिवाद करणारच. पण गंगाधरराव, मला एक सांगा, आता हे तुम्हाला वाटत नाही का की हा सगळा इनडायरेक्टली तेढ निर्माण होणार होतोय? कारण आज एक काही ओबीसी नेते अशा प्रकारे वक्तव्य करतात की गुंडशाहीच्या भूमिकेतनं म्हणजे पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी हे आरक्षण हिसकावून लावण्यासाठी भूमिका बजावली आहे. काय सांगाल?
नाही, त्यांचा राजकीय फायदा घ्यायचा असा काही लोकांचा प्रयत्न आहे. काही लोकांची स्पर्धा लागली ओबीसीच्या काही तथाकथित नेत्यांमध्ये, मी ओबीसीचा मोठा लीडर का तू का कोण आका यांचा एक मोठा मसीहा कोण आहे ओबीसीचा, हे दाखवण्याची स्पर्धा लागली. त्यातून ते मराठा समाजाला टार्गेट करतायत. मनोजदादा किंवा आम्ही किंवा इथं असलेल्या बांधवांनी किंवा नसलेल्या कुणीही कुठल्याही ओबीसी जातीला कधीच चुकीचं म्हटलं नाही किंवा त्यांच्यावर आरोप केले नाही. फक्त ओबीसीच्या नेते जे आरक्षणाला विरोध करतात त्यांच्या विरोधात मनोजदादा बोललेले आहेत आणि आम्ही सगळे बोललेलो आहोत. परंतु काही लोक डायरेक्ट मराठ्यांना निजामाच्या अवलादी म्हणतात, आमच्या आया बहिणीला काय काय बोलले तुम्ही सगळं दाखवलंय आणि हे चुकीचं वागत असताना मग यातून तेढ निर्माण होते. तेच बाकी सगळे लोक आहेत आणि मुळात दादा हे आंदोलन तुम्ही बघताय
अहो, पण त्यांच्याच मंत्रिमंडळातले एक वजनदार मंत्री, ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील या दोघांमधलं जे शाब्दिक युद्ध चाललंय, तुम्हाला वाटतं हे योग्य आहे महाराष्ट्रासाठी?
अतिशय चुकीचं आहे, परंतु सुरुवात कुणी केली तर ती भुजबळांनी केली. भुजबळ असतील किंवा काही संविधानिक पदावर बसलेले लोक आहेत त्यांनी असं बोललं नाही पाहिजे. मनोजदादा एक आंदोलक आहेत आणि आंदोलक काहीही बोलू शकतात संविधानाच्या चौकटीत आणि ते संविधानाच्या चौकटीत दादा बोलतायत. परंतु घटनेच्या पदावर बसलेल्या माणसाला एखाद्या समाजाबद्दल द्वेष, एखाद्या समाजाबद्दल ममत्व हे बाळगता येतं का? तुम्हाला माहिती आहे साहेब, सगळ्या लोकांना माहिती आहे.
अत्यंत सहजपणे आणि शांतपणे बोलताना गंगाधर काळकुटे यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला.
परंतु